सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील तासगाव इथल्या श्री गणेश तरुण मंडळाच्या पर्यावरण स्नेही गणपती मूर्तीचं पालखीतून आगमन झालं. या मिरवणुकीत मंडळानं शेकडो बालवारकऱ्यांची दिंडी सहभागी केली होती. टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाचा गजर करणारी दिंडी शहरात अवतरल्यानं भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. हातकणंगले तालुक्यातील तासगाव इथल्या श्री गणेश तरुण मंडळाच्या श्रींच्या आगमन मिरवणुकीत शेकडो बालवारकऱ्यांची टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाचा गजर करणारी दिंडी निघाली होती. त्यामुळं भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. पालखीतून आलेल्या गणरायाचं जोरदार स्वागत करण्यात आलं. गावातील प्रमुख मार्गावरून चाललेल्या डॉल्बीच्या थरांच्या दणदणाटाला फाटा देणारी वेगळी आणि पर्यावरण स्नेही आगमन मिरवणूक उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती. करवीर तालुक्यातील खुपेरे इथल्या वारकरी विद्यापीठाच्या शेकडो बालवारकऱ्यांनी यावेळी केलेला टाळ मृदुंगाचा गजर आणि त्यावर धरलेला ठेका यामुळं परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष भानुदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ दरवर्षी पर्यावरण स्नेही गणेशमूर्तीची प्रतिष्ठापना करते. त्यासोबतच इथल्या राजे ग्रुपनं शिवस्तुती करणारं अघोरी पथक तर शिवाजीराजे मित्रमंडळानं कर्नाटकी यक्षगान प्रकारातील कांतारा नृत्य पथक गणरायाच्या आगमन मिरवणुकीत उतरवत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं.